कौटुंबिक समस्या सोडविण्यासाठी गेलेल्या महिलेला भोंदूबाबाची मारहाण, अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील एका भोंदूबाबाकडे कौटुंबिक समस्या घेऊन गेलेल्या महिलेला धक्कादायक अनुभव आलाय. चक्क अंधश्रद्धेच्या नावाखाली तिला भोंदूबाबाने मारहाण केल्याची तक्रार महिलेने केली असून या मारहाण करणाऱ्या बाबाविरोधात हसनाबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आज शुक्रवार दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. जालना जिल्ह्यातील चांदई एक्को येथील भोंदूबाबा सोमनाथ ढाकणे यांच्याकडे पुणे येथील एक महिला कौटुंबिक समस्यांच्या निराकरणासाठी गेली होती. मात्र या महिलेला या भोंदूबाबाकडून मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. मारहाण झाल्यानंतर संबंधित महिलेने हा प्रकार जालना येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीला कळविला. या प्रकरणात अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतल्यानंतर अखेर या प्रकरणात हसनाबाद पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार भोंदूबाबा सोमनाथ महाराज ढाकणे उर्फ गुणवंत बाबा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संजय अहिरे हे करीत आहेत. या संदर्भातील माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या विमल आगलावे, मधुकर गायकवाड, ज्ञानेश्वर गिराम, संजय हेरकर, शंकर बोर्डे, माया गायकवाड, अनुराधा हेरकर, पीडित महिलेच्या वकील ॲडव्होकेट स्वाती बारभाई आदींची उपस्थिती होती.
मी आणि माझी बहीण, तर माझ्या बहिणीला ॲक्च्युली सोशल मीडियावरती एक ग्रुप आहे, त्याच्यावरती एक फॉरवर्ड मेसेज आला की चांदा इको गावामध्ये गुणवंत बाबाची सवारी चालू झालेली आहे, तर काही समस्या असतील तर निराकरण करण्यासाठी अवश्य एक वेळ जरूर भेट द्या. अशा प्रकारचा मेसेज आल्यामुळं थोड्या घरगुती अडचणी होत्या, तर माझ्या बहीण वर्षा संभाजी शेंडे, तर हिला वाटले की आपण काहीतरी त्याच्यावर तोडगा उपाय निघेल, की त्या दृष्टीने आम्ही दोघी त्या दरबारमध्ये पोहोचलो गुणवंत बाबाच्या. तर गुणवंत बाबांचं नाव सोमीनाथ महाराज ढाकणे होतं, सोमीनाथ प्रभाकर ढाकणे. तर तिथे पोहोचलो, आम्हाला तिथं असं दृश्य दिसलं की तिथं 50-60 लोकांची गर्दी होती भरपूर. परत बाबांच्या आतमध्ये <clears throat> हिरव्या पडद्याची साधारणपणे कुटी बनवली होती. आतमध्ये कुटीमध्ये बाबा बसले होते, पूर्ण डोकं झाकून, पूर्ण चेहरा त्यांचा काही दिसत नव्हता बाबांचा. शेजारी त्यांच्या झाडू, काठी अशा प्रकारच्या वस्तू होत्या, माचीस, बिड्या वगैरे पडलेल्या होत्या. तर मग आम्हाला विचित्र दृश्य वाटलं, असं वाटलं होतं तिथून निघून जाऊ आपण, चुकीच्या ठिकाणी आलो का काय. मग मला आलोच आता बघून तरी जाऊ, इतक्या लांब आलोच आहोत तर काय नक्की काय प्रकार इथं चालतो. तर मग बहिणीने आमचा प्रश्न सांगितला त्यांना, तर बाबांनी डायरेक्ट म्हणले की तुला बाहेरची हवा आहे, तुझा उपाय करावा लागेल, तुला उतारा करावा लागेल, तुला असं दर समोर यावं लागेल अशा प्रकारचा उतारा करायला. आणि ताडकन उठून काही क्षणाच्या आतच त्यांनी तिथला झाडूनी आणि काठीनी, झाडून ॲक्च्युली 2-3 फटके मारले तिच्या डोक्यामध्ये आणि काठीनी दंडावर आणि पाठीवर फटके मारले तिच्या. तर मग तरी माझ्या बहिणीने त्याला विरोध केला की तुम्ही असं कसं काय बायकांना हात उठवता, असे कशी काय तुमची उपचाराची पद्धत आहे. तर त्यानंतर मग बाबा ती उठून जायला लागली, म्हणजे मी तुमची पोलिसात तक्रार करेन ह्या गोष्टीवरून.
तर ते म्हणले की तुला रक्ताचे उलटे होतील, तुझं वाटोळं होईल, तुझं ॲक्सिडेंट घडवून आणेल मी. आणि मग ती खूपच मार वगैरे डोक्यात लागल्यामुळे आणि थोडंसं बाहेर जाऊन तिला ग्लानी वगैरे आली आणि पडली ती त्यांच्या जवळच एक 10 मिनिटाच्या अंतरावरती शेतामध्येच पडली. तर तिला त्या गर्दीपैकी कोणीही बघायला आले नाही, कोणी तिला उचलले नाही किंवा तिच्यावर कुणी चौकशी केली नाही किंवा बाबालाही असं वाटलं नाही की आपण तिला मारले तर आपण काहीतरी लक्ष द्यावं तिच्याकडं. तर आम्हाला सगळा प्रकार एकदम विचित्रच वाटला आणि खूप घृणा आली या प्रकाराची की आपण म्हणजे चुकीच्या ठिकाणी आलो आणि बाबांनी आपल्यासोबत जे काही केलं ते आम्हाला बिलकुल पटलं नाही. मग आम्ही असा निर्णय घेतला की नाही, ह्या बाबाची आता पोलीस कंप्लेंट आपण करायला पाहिजे, कारण यांनी आपल्यावर अत्याचार केलेला आहे मारझोड करून. त्यामुळे आम्ही असं राजूर पोलीस स्टेशन येथे आम्ही त्या दिवशीच संध्याकाळी 4 वाजता तक्रार देण्यासाठी पोहोचलो बाबाची. तर तिथले पोलिसांनी आम्हाला सांगितलं आम्हाला थोडं व्हेरिफिकेशन करावं लागेल आणि तिथले आम्ही काही स्टिंग ऑपरेशन करून काही व्हिडिओज वगैरे समोर आणतो, त्या दृष्टीने आपण आम्हाला तपास करण्यास वेळ द्यावा 2 दिवसाचा. त्यानंतर आम्ही ॲडिशनल SP साहेब नोपानी यांच्याकडे आलो जालना येथे, त्यांनाही अर्ज दिला आणि सदर मारहाणी संदर्भात आम्ही त्यांना सांगितले की आमच्या गंभीर तक्रारीची दखल घेण्यात यावी. त्यानंतर मग SP साहेबांनी संजय आहिरे आहेत PI साहेब ज्या हसनाबादचे, तर त्यांना फोन करून सगळी माहिती त्यांनी मिळवली, तपास कार्य व्यवस्थित करण्यास सांगितले. त्या दृष्टीने आहिरे साहेबांनी व्यवस्थित तपास केला, व्हिडिओज वगैरे मिळवले, त्यांनी स्टिंग ऑपरेशन केलं आणि गुन्ह्याची नोंद केली सदर बाबाविरुद्ध. तर आमची आता अशी एकच विनंती आहे की सदर बाबाला तात्काळ चौकशी करून त्याला अटक करण्यात यावी आणि आम्हाला निष्पक्षपणे तपास करण्यात यावा या घटनेचा आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा.
काय नाव?
ॲडव्होकेट स्वाती निलेश बारगई.